त्याचबरोबर गावातला पाणीपुरवठा असेल गावातल्या अंडरग्राऊंड रेडी असेल ज्या ज्या भौतिक सुविधा मोठ्या शहरामध्ये ज्या मिळतात त्या सुविधा जरी पाच सात आठ वर्षच आपल्या जरी नगरपालिकेला झाली असतील तरीसुद्धा ते त्याच पद्धतीनं चोवीस दर्जा सुविधा त्या या शहर नगर परिषदेमध्ये सामान्य नागरिकाला मिळावी अशी धारणा करून गेली पाच वर्ष अमर पाटील लोकयुक्त पहिले नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या शोमध्ये अतिशय वेगानं ही कामं या ठिकाणी गेल्या पंचवर्षीमध्ये राहते आज या गेल्या पंचवर्षीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महा युतीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करतो बऱ्याच दिवशी सगळ्या पक्षांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे राजश्री शाहू विकास आघाडी की गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राज्य शहर विकास आघाडीच्या सगळ्या पक्षांना एकत्र करून या शहराच्या विकासासाठी म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचं लोकांनी साथ आणि समर्थन दिलं आणि त्याच्यामुळंच गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामगार घेऊ शकतो आजसुद्धा या सगळ्या या सगळ्यातल्या माहितीच्या सगळ्या घटक पक्षांच्याबरोबर बऱ्याचशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सामान्य मुसिंचा राष्ट्रीय सन्मान्य आदेशात त्यांनी सांगितले की राज्य शाहू विकास आघाडीच्या आपण निवडणूक लढवायला हात त्या परवा दिवशी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या सुद्धा चर्चा झाली सुद्धा सांगितले की तर राजश्री शाहू विकास आघाडी मागत मी एकत्रित सगळ्यांना करून गावच्या विकासासाठी लढत असला तर आपल्या सुद्धा पाठिंबा राहील अशा पद्धतीची भूमिका घेतली भारतीय जनता पार्टीच्या काही नेते म्हणजे आमचं बोलणं चालू आहे काय किती यश येते काय येते ते काळामध्ये आपण त्यासाठी म्हणून प्रयत्न करतो शेवट महायुती सगळी एकत्रित राहावी आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा हेतू या महायुतीमध्ये आणि काही घटक पक्ष जरी बाहेरचे येणार असले कारण शेवट ही पक्षीय पातळीपेक्षा सुद्धा गावातल्या ज्या भौतिक सुविधा नागरिक सुविधा जे लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग त्यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन या ठिकाणी काम करणं आणि काही उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो येणाऱ्या काळामध्ये राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसंदर्भ आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो एम ए बी एड हे त्या उच्च शिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वा पकड आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असतील किंवा मा माजी नगराध्यक्ष म्हणून अमरसे पाटील असतील या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागे लावून या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धती नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीनं देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करून सगळे ज्या सगळी बीड शेटा ज्या आपण या खालच्या आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही आज आम्ही ज्यावेळेला दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं त्या शिरोळच्या इतिहासामध्ये कधी नाही झालं एवढी कोठ्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल घटक असेल सगळे पक्ष सगळ्याला कुठला पक्षी गट तर जात हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या पाच वर्षामध्ये के करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या ये पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्याशी <coughs> पा आमच्या असा आम्हाला <coughs> विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या नागरी सुविधा या कशा पद्धतीने देण्यासाठी म्हणून माझ्या नागरिकांनासुद्धा विनम्रतेचं आव्हान आहे की ह्या राजू आघाडीला ज्या पद्धतीनं आपण पाच वर्षापर्यंत साथ दिली त्याच पद्धतीनं सात भविष्यामध्ये सुद्धा द्या आज तालुक्याचे खासदार सन्मान्य मान्य असतील सन्मान सगळेच या सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्या पाठीशी राहून त्या शहराच्या विकासासाठी जिथं जिथं लागेल जिथे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही असेल तहसीलमाने असतील हे सगळे आम्ही ह्या सगळ्यांच्या पाठीमान त्या शहराच्या विकासाला निश्चितपणे अधिक गतिमान कशा पद्धतीनं करता येईल यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करू कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा